होतं तेव्हा?
तर त्रास इथनं पण हे हातात सगळं ते दुखत होतं, मान हे दुखत होतं, म्हणजे मुंग्या आहे सगळं होत होतं.
मान, हात दुखत होता.
मान आणि हात आहे सगळं.
अजून काय काय व्हायचं?
एवढंच आहे म्हणजे इतकं इथून जे हे होतं ते असं मान आणि हे असं एवढं हे होतं.
बरं, मुंग्या पण यायच्या हाताला?
मुंग्या आले, मुंग्या होतात, लई दुखायचा हात हे.
किती दिवसापासून त्रास होता?
तर तुमच्याकडे यायच्या अगोदर मला 2 महिन्यापासून होता हा.
2 महिने.
तुमच्या अगोदर, तुमच्याकडे यायच्या अगोदर दाखवलं होतं त्या कळंबला, कळंबला हाडात तज्ञ.
कुठे दाखवलं नव्हतं कुठे मग? कळंबला. हां, बर.
हां.
काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी काय सांगितलं, ते नस म्हणून सांगितलं.
नस दबले. मग पुढे?
हां. पुढं काय त्या औषध गोळ्या दिल्या. त्यांनी सांगितलं एक 20 दिवसाची ट्रीटमेंट घ्यायला लागली.
20 दिवसांची. बर.
20 दिवसात की म्हणजे अगोदर 10 दिवसात दिली तिने आणि 10 दिवसात देतो म्हणून.
हां. हां.
पण पुन्हा एक महिन्याची ट्रीटमेंट केली मी, 30 दिवसाची.
बर. मग?
काय फक्त थोडं गोळ्या आहे थोडं बरं वाटायचं.
अच्छा.
हां, मग काय पुन्हा आणि
त्रास होता तसाच होता की वाढत चालला होता?
म्हणजे आहे तो त्रास होता, म्हणजे गोळ्यामुळे थोडा कमी वाटायचा ना.
गोळ्यामुळे कमी वाटायचा त्रास.
हां, नाही तर त्रास.
अच्छा. बर. मग नंतर पुढे तुम्हाला काय, तुम्ही हात वरती पण जात नव्हता ना काय?
नाही नाही, असं हात ठेवावं लागत होता, खाली करता येत नाही असं दुखायचं असं डोकं हां, असं खाली जास्त त्रास व्हायचा खाली.
हात असं डोक्यावरच ठेवायचे कंटिन्यू. अच्छा. अच्छा, जेवायला वगैरे?
जेवता येत नव्हतं आता.
या हाताने जेवताच येत नव्हतं. अच्छा.
काम काहीच करता येत नव्हतं.
बर बर. मग आपला पत्ता कसा मिळाला तुम्हाला?
आमचे चुलत भाऊ आला एक म्हणजे अगोदर त्या सचिन लोणे म्हणून ड्रायव्हर सचिन लोणे.
चुलत बुवाने होते. सचिन लोणे, पायाचा पेशंट. अच्छा अच्छा.
हां, मग ते आमचे चुलत भाऊ होते.
बर बर बर.
ती काय इकडे आलं मला माहीत नव्हतं, पण याला ह्याला घेऊन आलं आमच्या शेजारी.
अच्छा, हा यांच्या बरोबर.
हां, मग याच्यामुळे ह्याला घेऊन आला ह्याच दुकान म्हणून.
हा.
पण पुन्हा मला ह्यानं सांगितलं नंतर पुन्हा.
अच्छा अच्छा.
मग आम्ही दोघं आलो त्यांचं पुन्हा.
बर, आपण किती वेळेस केली ट्रीटमेंट आता?
आता ह्यासाठी 2 वेळेस केली.
मानेसाठी 2 वेळेस केली होती.
2 वेळेस आता कमरेसाठी
त्याचा त्रास किती मानेचा आता?
माझा त्रासच नाही मला.
बिलकुल नाही. हात मोकळा जातो वर का परत असाच ठेवावा लागतो डोक्यावर?
हा, मग काय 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 नाही नाही, आज कुठं काय काय काहीच नाही, काहीच
आता मुंग्या, जडपणा, कळ गिळ काहीच नाही. झोपेमध्ये काही त्रास होतो का हाताला, खांद्याला?
नाही. झोपेमध्ये आता आता नाही होत, पहिला होत होता.
अगोदर व्हायचं का?
हां, जड हात पडत सगळा.
किती? अच्छा अच्छा. बर बर. सध्या काही गोळ्या गिळ्या चालू की या त्रासाला दुसऱ्या?
काहीच नाही, कुठलं काही. तुम्ही इकडे आलं पण गोळे नाही, काय नाही, तेवढं ते गोळ्या तेवढं.
गोळ्या गिळ्या काहीच नाही ना? जे काय ते आपली ट्रीटमेंट, गोळ्या वगैरे काहीच नाही ना?
नाही नाही, काय नाही,
ठीक आहे.
अजिबात काय नाही, गोळे नाही, काय नाही, कुठलं काय नाही.
बरं बरं, ठीक.